जालना शहरात एका सात वर्षीय बालिकेवर तिच्या चुलत भावाने अत्याचार केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून या प्रकरणाची सविस्तर माहिती पोलीस निरीक्षक संदीप भारती यांनी दिली आहे.
बाजार येथील एक तक्रारदार महिला आली होती आणि तिने तक्रार दिलेली आहे की दिनांक बारा आठ पंचवीसच्या दोन ते तीन दिवसा अगोदर, वेळ आणि दिनांक निश्चित माहीत नाही, त्यांच्या राहते घरात आणि घराच्या गच्चीवर त्यांची सात वर्षीय मुलगी आहे, तिच्यावर त्यांच्याच नातेवाईकातील एक विधिसंघर्षित बालकाने वारंवार शारीरिक संबंध करून तिला जीवे मारण्याची धमकी दिली आणि लैंगिक अत्याचार केलेला आहे. त्याप्रमाणे आपण गुन्हा दाखल केलेला आहे आणि पुढील तपास A P I Gaikwad madam करत आहेत.